हम्म
तर त्यामधले जे महत्वाचा मुद्दा आहे का टोटे तेवढं नाही नाही पण तुम्ही सगळं सगळा तपशील तपशील नाही नाही असं आहे की सरकारचं त्याच्यावरचं काय म्हणणं आहे.
मग महत्वाचंच बोलतो मी. मी याच्यातलं महत्वाचं काय नाही बोललो तुम्ही सांगा. मी याच्यातलं महत्वाचं काय नाही बोललो तुम्ही, तर मला बोलू दिल्यावर सरकार बोलेल ना.
नाही नाही तुम्ही मला नाही असं तुम्हाला करायचं असेल तर गोंधळ करा. नाही काय, चला सारांशाने घ्या तुम्ही, त्यांच्या हरकत हरकत नाही.
सभापती महोदय, सभापती महोदय, सभाप सभापती महोदय, सभापती महोदय,
चला सारांशाने घ्या, चला कन्क्लूड करा तुमच्या मुख्य घ्या मुद्दा.
सभापती महोदय, सहा सहा गुन्हेगारावर गुन्हा दाखल झालेला आहे.
थांबा दादा,
दुर्दैवानं याच्यामध्ये एक राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा तालुकाध्यक्ष तो सुद्धा याच्यात सहभागी आहे. सहा आरोपी आहे, तीनच आरोपी आतापर्यंत पकडलेले, तीन आरोपी अजून पकडलेले नाही. आणि सभापती महोदय, आणखी हा गुन्हा घडल्यानंतर बाप तो बाप रहेगा असं पोस्टर पोलीस स्टेशन समोर लावलं गेलं. या आरोप्यांनी खून करून पोलीस स्टेशन वर बाप तो बाप रहेगा असं असं पोस्टर लावलं गेलं सभापती महोदय. आणि माझी याच्यातून आपल्या मार्फत सरकारला मागणी आहे, जर गुन्हेगार असं बाप तो बाप रहेगा म्हणतो खून करून, अजून तीन गुन्हेगार फरारी आहे.
मला पण ट्वेंटी नाईनला प्रश्न आहे
माझी मागणी आहे की या तीन गुन्हेगारावर लवकरात लवकर आपण अटक करावी.
तुमचं होतंय. चला चला एक मिनिट आता.
या सगळ्या गुन्हेगाराचे सीडीआर रिपोर्ट तपासावे, कोणत्या कोणत्या राजकीय पक्षाशी ते संबंधित आहे, कोणी कोणी यांना फोन केलेला आहे आणि कोणी कोणी यांना कोणी कोणी यांना वाचवण्याचा.
नाही नाही मी सांगितलं आता दानवे साहेब, दानवे साहेब आपण वेळ दिला नाही, पण बोलू द्या, म्हणजे आपण वेळेची मर्यादा पाळली पाहिजे. आपण सांगितलं होतं मी तुम्हाला परवानगी देते, पण थोडक्यात घ्या. आता बरोबर चार पाच मिनिटं झाली, दहा वाज बारा वाजून दहाला सुरू झालं, सहा मिनिटं झाली. एरवी बोलायला तेवढा वेळ मिळतं. मी आपला विचार करते की आता प्रश्न गंभीर आहे, पण तुम्ही थोडक्यात सारांश करा ताबडतोब. चला.
इथं सहा आरोपी आहेत
नाही नाही दादा, माननीय चंद्रकांत दादा थांब, माझ्या थांबा, तुम्ही इकडे येऊन बोला आधी, तुमच्या जागेवर या.
सभापती महोदय, इथं सहा आरोपी आहेत. या सहा पैकी तीन अटक झालेले आहेत, तीन राजकीय पक्षाशी संबंधित आहे आणि एक राजकीय पक्षाशी संबंधित असंही म्हणतात, मला माहिती नाही की आपल्या मंत्री असलेले एक जे बीड जिल्ह्यातले मंत्री आहेत त्यांचे एक जवळचे वाल्मिकांना नाव आहे त्यांचं, त्यांनी सुद्धा या आरोपींना फोन केले, या पोलीस स्टेशनला फोन केले, अशा प्रकारचा सुद्धा आरोप त्या भागातील जनतेनं केलेला आहे.
चला.
सभापती महोदय, माझी याच्या आपल्या मार्फत या सरकारला विनंती आहे, देवेंद्रजी फडणवीस सारखे मुख्यमंत्री झालेले आहेत की याच्यामध्ये जे जे कोणी आरोपी आहे यांच्यावर त्वरित कारवाई झाली पाहिजे.
नाही नाही मुंडे साहेब,
राजकीय पक्षाशी संबंधित असतील आणि पोलीस जर अशा पद्धतीने गुन्हेगारांना सहकार्य करत असेल ते महाराष्ट्र कायद्याचं राज्य आहे का गुन्हेगाराचं राज्य आहे, मात्र हा सुद्धा खुलासा झाला पाहिजे.
माननीय मुख्यमंत्री महोदय.
माननीय उपसभापती महोदया, बीड जिल्ह्यामध्ये मसाजोगला जी काही घटना झाली आहे ती अतिशय गंभीर अशा प्रकारची घटना आहे. एका तरुण सरपंचाचा अतिशय निघृण अशा प्रकारचा खून हा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि निश्चितच ही घटना सरकारने देखील अतिशय गांभीर्याने घेतलेली आहे. या संदर्भात तिथला जो पी आय आहे त्याला सक्तीच्या रजेवर पाठवला आहे. त्यावेळेचा जो इन्चार्ज पी एस आय आहे त्याला सस्पेंड केलेला आहे. तीन आरोपींना अटक केलेली आहे. काही आरोपी अद्याप फरार असले तरी त्यांना शोधून काढून त्यांना देखील निश्चितपणे अटक करण्यात येईल. मुळातच मी माननीय विरोधी पक्षनेत्यांना एवढंच सांगू इच्छितो की आरोपी कुठल्या पक्षाचा आहे, जातीचा आहे, धर्माचा आहे, कुठली भाषा बोलतो, कोणाशी संबंधित आहे, अशा प्रकारचा विचार न करता जो खरोखर घटनेमध्ये इन्व्हॉल्व असेल अशा प्रत्येकावर कारवाई केलीच जाईल. याकरताच ही केस सी I D क्राईमला ट्रान्सफर केलेली आहे. तिथे या संदर्भात एक स्पेशल एस I T तयार करण्याला सांगितलेली आहे. या एस I टीच्या मार्फत याची चौकशी करून या घटनेच्या पाठीमागे जे कोणी असतील त्यांना शोधून काढून त्यांच्यावर कारवाई केली जाईल. माझी आपल्याला एवढीच विनंती आहे, हे सभागृह एक सर्वोच्च सभागृह आहे. या सभागृहामध्ये आपण जेव्हा बोलतो त्यावेळेस ते चौदा कोटी जनतेपर्यंत जातं. त्यामुळे मंत्र्यांच्या जवळचे वगैरे असं आपण ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस विनाकारण ज्या मंत्र्यांचा काही त्यात इन्व्हॉल्वमेंट नसतं, सहभाग नसतो, अशा मंत्र्यांवर देखील कुठेतरी अंगुली निर्देश होतो. त्यामुळे मला असं वाटतं की सरकारवर सरकार पक्षाचा, विरोधी पक्षाचा कोणाचाही दबाव हा कुठल्याही आरोपीला वाचवा असा आलेला नाही, कोणाचाच नाही. त्यामुळे जे आरोपी निष्पन्न होतील आणि आम्ही याच्यामध्ये संपूर्ण टेक्निकल आणि ए आय या दोन्हीचा वापर करतो. पहिल्यांदा काही गुन्हे आपण आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी सगळी कनेक्टिव्हिटी शोधून काढतो, इथे देखील आपण ते करणार आहोत. त्यामुळे मी आपल्याला आणि आपल्या मार्फत महाराष्ट्राच्या जनतेला आश्वस्त करू इच्छितो की कोणीही गुन्हेगार असो यातला तो आम्ही सोडणार नाही आणि ज्या ज्या पोलिसांनी त्या ठिकाणी कामचुकारपणा केला असेल, जाणीवपूर्वक केला असेल त्यांना कारवाई झाली आहे. अजून कोणी त्याच्यात इन्व्हॉल्व सापडला तर त्याच्यावरही कारवाई केली जाईल.
ठीक आहे, याच्यावरती सरकारने महत्त्वाचं वस्तुस्थिती जी काही ती सांगितलेली आहे, त्यामुळे पुढची चर्चा जी आहे ती नंतर आपण यथावकाश सभागृहात करू. अजून एक आज टू एटी नाईन आलेली आहे. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री सुनील शिंदे यांची मुंबईतील बेस्ट अपघातांच्या मालिकेत निष्पाप नागरिकांचा बळी जाणे. विषय अतिशय महत्त्वाचा आहे, परंतु एकूण कामकाज स्थगित करण्याच्या संदर्भात ते शक्य होणार नाही, परंतु विषय महत्त्वाचा असल्यामुळे मी सुनील शिंदे यांना बोलण्याची विनंती करते.
सभापती महोदय, टू एटी नाईनच्या माध्यमातून आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की दहा डिसेंबर रोजी कुर्ल्यासारख्या विभागामध्ये बी एस टी बसच्या माध्यमातून त्या ठिकाणी अपघात घडला आणि सात साताहून अधिक निष्पाप नागरिकांचा बळी गेला. दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गोवंडी येथे देखील शिवाजीनगर जंक्शनजवळ बसच्या धडकेत एक पंचवीस वर्षीय युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. मुंबईतील बेस्ट अपघाताची एकाच आठवड्यातील ही चौथी घटना आहे आणि गेल्या वर्षभरामध्ये जवळजवळ तीनशे सत्तेचाळीस विविध असे बी एस टीच्या माध्यमात बी एस टी बस गाडीच्या माध्यमातून अपघात झाले आणि अनेक निष्पाप नागरिकांना त्या ठिकाणी बळी जावं लागलेलं आहे. बी एस टीची आर्थिक परिस्थिती पाहता ज्या गाड्यांचा लाईफ संपलेला आहे त्या गाड्या आता रोडवर आणता येत नाही आणि मग नवीन बसेस खरेदी करण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती नाही. अशा कारणास्तव मुंबईकरांचा जीव कुठेतरी आता या माध्यमातून धोक्यात येतोय. त्यामुळे शासनाला माझी विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टीकडे आपल्याला गांभीर्यतेने बघायला पाहिजे आणि बी एस टीच्या आयुर्मान संपलेल्या गाड्या जर रस्त्यावरून अपघात होणार असेल तर ते दुर्दैव आहे. त्यामुळे आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून आपणास विनंती आहे की माझा हा स्थगन स्वीकारावा आणि त्याच्यावरती या सभागृहात चर्चा घडवून आणावी.
घटना अतिशय गंभीर आहे, याच्यावर सविस्तर निवेदन आम्ही करू. केवळ एवढंच सांगतो की यानंतर काही उपाययोजना देखील आपण केलेल्या आहेत. विशेषतः या केसमध्ये तर जो काही परवा अपघात घडला त्याच्यामध्ये त्यांची टेस्ट केली तर त्याच्यात काही अल्कोहोल वगैरे आढळलं नाही, तरी रँडम चेकिंग एक त्या संदर्भातलं आपण सुरू केलेलं आहे. आणि मागच्या काळामध्ये ज्यावेळेस माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा बेस्ट करता तेराशे बसेस विकत घेण्याचा निर्णय झाला, त्याची ऑर्डर देखील प्लेस करण्यात आलेली आहे. हे खरं आहे की बी एस टीतल्या अनेक बसेस खूप जुन्या झालेल्या आहेत, त्यामुळे नवीन बसेस खरेदी करण्याकरता तेराशे बसेसची ऑर्डर ही प्लेस झालेली आहे, त्याची डिलिव्हरी देखील लवकरच सुरू होईल. तथापि या अपघाताच्या संदर्भातली सगळी वस्तुस्थिती जाणून घेऊन आयुक्तांना आपण निर्देश दिलेले आहेत की त्यांनी बेस्टच्या जे बेस्टचे प्रमुख आहेत त्यांच्यासोबत बसून एक नीट योग्य प्लॅन चाकआउट करावा, जेणेकरून बेस्टच्या सेफ्टीच्या संदर्भात देखील आणि प्रवाशांच्या सेफ्टीच्या संदर्भात देखील आपल्याला उचित उपाययोजना करता येतील. तथापि या संदर्भात सविस्तर लेखी निवेदन आपल्याला देण्यात येईल.
ठीक आहे, लेखी निवेदन करण्यात यावं. पुढचं जाण्याच्या आधी शासकीय विधेयक काही पुरस्थापनार्थ आहेत ते जाण्याच्या आधी मी सभागृहाला अवगत करू इच्छिते की या अधिवेशनामध्ये प्रश्न, लक्षवेधी ही दोन्ही आयुधं नाही आहेत, हे बी एस सीमध्ये आपली चर्चा झालेली आहे. तथापि औचित्य, विशेष उल्लेख आणि तुम्हाला वाटलं काही महत्त्वाचे विषय आहेत तर सत्त्याण्णवच्या सूचना तुम्ही लवकर देऊ शकता ऑनलाईन. शक्यतोवर चार पाच सदस्यांनी एकत्रितपणे सामूहिक आपले जे अर्जंट विषय असतात त्याच्यावर दिल्या सत्त्याण्णवच्या सूचना तर त्यासुद्धा त्याच्यावर चर्चा करता येऊ शकते. त्यामुळे त्या लवकर मिळाल्या तर त्या स्वीकृत करून चर्चेला घेता येतील. एक दुसरं म्हणजे काल आम्ही जेव्हा सभागृहांचा सगळा आढावा घेतला तर नवीन संगणक आणखीन त्याची सिस्टीम सगळी आम्ही लावलेली आहे. त्याच्यात काही अडचण आली तुम्हाला तर हे सभागृहाचं कामकाज संपल्यावर तुम्ही सचिवालयाच्या यांना भेटा किंवा ज्या लोकांनी, ज्या तंत्रज्ञानांनी काम केलेलं आहे त्यांच्याशी बोलून तुम्हाला काही सिस्टीममधलं समजून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा उद्या पंधरा मिनिटं आधी मी त्यांना इथे थांबायला सांगते, जेणेकरून त्या दृष्टीने सुद्धा तुम्हाला उपयोग करता येऊ शकेल. आणि याखेरीज एम एल एस विधिमंडळाच्या अंतर्गत मग ते प्रेसरूम असेल किंवा सभापती कार्यालय असेल किंवा आपलं सभागृह असेल, तिथे सगळ्या ज्या वेबसाईट आहेत त्या एम एल एस नावानी असतील त्यामध्ये जे आहेत त्या. आणि काही रवी भवनमध्ये आणि आमदार निवासला वायफाय आहेत तर ते त्याला नंबर नाही आहेत पण ते पी डब्ल्यू डीनी केलेले आहेत त्याच्यात जे आहेत ते. त्याच्या खेरीज असणारे कुठलेही वायफाय कोणी मनानेच जरी केले असतील विधिमंडळ नावानी तर ते घ्यायचे की नाही तुम्ही तपासून घ्या, नाहीतर ते ऑटोमॅटिक जॉईन होत आहेत म्हणून त्याच्यामध्ये आपल्या डाटाला धोका होऊ शकतो. हे एक मी छोटी सूचना या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छिते. आता शासकीय विधेयकांकडे आपण वळूया. पुरस्थापनार्थ विधेयक विधान परिषद विधेयक क्रमांक नऊ
वीसशे चोवीसशे व्ही प व्ही क्रमांक नऊ महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ सुधारणा दुसरी विधेयक वीसशे चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. या विधेयकामध्ये स्वर्गीय रतनजी टाटांचं नाव आपण कौशल्य विकास विद्यापीठाला देण्याचा जो ऑर्डिनन्स काढलेला होता त्याच्या संदर्भातलं हे बिल आहे.
आपण फक्त मांडतोय आता, तर त्याच्यामुळे प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक नऊ महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक नऊ महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुकू अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. होयचा प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री.
फक्त मांडलं आहे तुम्ही. सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक नऊ महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले. आता विधान परिषद विधेयक क्रमांक दहा पुरस्थापनार्थ.
महोदया, सन वीसशे चोवीसचे व्ही विपवी क्रमांक दहा महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक वीसशे चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. या विधेयकामध्ये गेली
नाही, अनुमत हा अनुमती मिळावी. तुम्हाला सांगायचं काय?
हा या विधेयकामध्ये ग्रंथालयाच्या सर्व संबंधित लोकांची जी मागणी होती की ग्रंथालयाच्या विधेयकामध्ये सुधारणा करावी, त्या संदर्भातलं हे बिल आहे.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक दहा महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक दहा महाराष्ट्राची सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन वीसशे चोवीसचे विपवी क्रमांक दहा महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक वीसशे चोवीस मांडतो.
सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक दहा महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले. अकरा नंबर अकरा क्रमांक.
महोदया, सन वीसशे चोवीसचे विपवी क्रमांक अकरा महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक वीसशे चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक अकरा महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक अकरा महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुक अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. होयचे बहुमत आहे. होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदया, मी आपल्या अनुमतीने सन वीसशे चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक अकरा महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा दुसरी विधेयक दोन हजार चोवीस मांडतो.
सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक अकरा महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले. बारा क्रमांक बारा.
दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक बारा महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन सुधारणा दुसरी विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक बारा महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक बारा महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री.
महोदया, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक बारा महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन सुधारणा दुसरी विधेयक दोन हजार चोवीस मांडतो.
उद्याची द्या घोषणा.
शोकप्रस्ताव. महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय विधेयक मांडण्यात आले. महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले. आता मी शोकप्रस्ताव मांडते. श्री एस एम कृष्णा महाराष्ट्राचे माजी राज्यपाल व दिनकरराव भाऊसाहेब जाधव माजी विधान परिषद सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव दुःख व्यक्त करते. कैलासवासी एस एम कृष्णा यांचा जन्म एक मे एकोणीसशे बत्तीस रोजी कर्नाटक राज्यात झाला. त्यांनी म्हैसूरच्या महाराजा कॉलेजमधून पदवी प्राप्त केली होती. तदनंतर बंगळूर येथील गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमधून कायद्याची पदवी घेतली होती. तर अमेरिकेतील टेक्सास विद्यापीठातून त्यांनी एम एस सी एस पदवी प्राप्त केली होती. सुरुवातीस काही काळ त्यांनी आंतरराष्ट्रीय कायद्याचे प्राध्यापक म्हणून बंगळुरू येथील रेणुकाचार्य विधी महाविद्यालयात अध्यापनाचे कार्य केले होते. कैलासवासी कृष्णा सन एकोणीसशे बासष्टमध्ये प्रथम कर्नाटक विधानसभेवर निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे अडुसष्ट व एकोणीसशे एकाहत्तरमध्ये ते लोकसभेचे सदस्य होते. सन एकोणीसशे बहात्तरमध्ये ते कर्नाटक विधान परिषदेवर निर्वाचित झाले. याच काळात त्यांनी वाणिज्य, उद्योग आणि संसदीय कार्यमंत्री म्हणून कर्नाटक सरकारमध्ये काम केले. सन एकोणीसशे ऐंशीमध्ये ते लोकसभेवर पुन्हा निर्वाचित झाले. सन एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी या कालावधीत त्यांनी उद्योग व वित्त विभागाचे केंद्रीय राज्यमंत्री म्हणून कार्य केले होते. सन एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे चौऱ्याण्णव या कालावधीत ते पुन्हा कर्नाटक विधानसभेवर निवडून आले. त्यांनी सन एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे ब्याण्णव या काळात कर्नाटक विधानसभेचे अध्यक्ष तर सन एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या कालावधीत कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कार्य केले होते. डिसेंबर दोन हजार चार ते मार्च दोन हजार आठ या कालावधीत त्यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल पद भूषवले होते. जून दोन जून दोन हजार आठमध्ये ते राज्यसभेवर निर्वाचित झाले. सन दोन हजार नऊ ते सन दोन हजार बारा या कालावधीत त्यांनी परराष्ट्र मंत्री म्हणून आपल्या कार्याचा ठसा उमटवला होता. भारत सरकारने दोन हजार तेवीसमध्ये त्यांना पद्मविभूषण पुरस्काराने गौरवले होते. कैलासवासी कृष्णा यांनी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल म्हणून राज्यातील अनेक विविध प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतला होता. त्यांच्या प्रदीर्घ अनुभवाचा फायदा राज्याला झाला होता. आपल्या सौजन्यशील स्वभावाने त्यांनी राज्यातील जनतेचे प्रेम संपादन केले होते. अशा या कुशल प्रशासकाचे मंगळवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना श्रद्धांजली व्यक्त करते. श्री दिनकरराव भाऊसाहेब जाधव माजी विधान परिषद सदस्य. कैलासवासी दिनकर भाऊसाहेब दिनकरराव भाऊसाहेब जाधव यांचा जन्म पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी कोल्हापूर जिल्ह्यात भुदरगड तालुक्यातील तिरवडे येथे झाला. त्यांचे शिक्षण एस एस सी पर्यंत झाले होते. कैलासवासी जाधव यांनी तिरवडे ग्रामपंचायतीचे सद सरपंच, भुदरगड तालुका पंचायत समितीचे सभापती, कोल्हापूर जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून कार्य केले होते. त्यांनी तिरवडे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी, भुदरगड तालुका खरेदी विक्री संघ, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक म्हणूनही कार्य केले होते. भुदरगड तालुक्यातील अनेक सहकारी संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता आणि ते दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक होते. कैलासवासी जाधव हे सन एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या कालावधीत महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते. ते सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये राधानगरी मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून गेले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. सन्माननीय सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोकप्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. ओम शांती शांती शांती. सदस्यांनी खाली बसावे. शोकप्रस्ताव संमत करण्यात आला आहे. खाली बसा शिरसाट साहेब जरा. प्रस्तावाची एक प्रत, मध्ये मध्ये बोलू नका काळे साहेब, भाऊ शोकप्रस्ताव चाललाय ना. हां, प्रस्तावाची एक प्रत व विधानमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियांकडे पाठवण्यात येईल. आज सोमवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मान्य केलेल्या महाराष्ट्र नाही एक मिनिट, सायटेशन कुठे दिलं. आज सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर म्हणजे उद्या दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता सभागृहाची बैठक भरेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.